नमस्कार, डिजिटल न्यूज 18मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आजची सर्वात मोठी बातमी निवडणुकीसंदर्भात बघत आहोत. घड्याळाचे काटे फिरणार की तुतारीचा आवाज घुमणार? सुप्रिया सुळेंसाठी तारेवरची कसरत. मागील अनेक वर्षापासून बारामती ही शरद पवारांचीच असे समीकरण गेली 6 दशके राज्यात आहे. परंतु आता हे समीकरण बदलणार का? अजित पवारांच्या बंडामुळे सुप्रिया सुळे यांच्या लोकसभा निवडणुकीचा मार्ग खडतर झाला आहे का, असा सवाल उपस्थित झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्याने पवारांचे होम ग्राउंड असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांचे काय होणार? उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजपबरोबर सत्तेत जाऊन पक्ष आणि चिन्ह आपल्याकडे घेत आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. तर बारामतीत काका पुतण्याची ताकद किती याचाच अंदाज घेणे सुरू झालंय. अनेक ठिकाणी नगरसेवक, आमदार यांनी अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतल्याने बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांचे आगामी लोकसभा निवडणुकीत काय होणार याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. गेल्या 3 दशकापासून बारामतीचा कारभार शरद पवारांनी अजित पवारांच्या हातात सोपवला. त्यामुळे पक्षाचे पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील यांचा थेट संबंध अजित पवारांशी येत गेला. परंतु अजित पवारांनी जेव्हा बंड केला तेव्हा बारामतीतील सगळे पदाधिकारी अजित पवारांच्या पाठीशी उभे राहिले. आगामी लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना पाडण्यासाठी भाजपाने चंग बांधला असताना अजित पवारांचे बंड व पत्नी सुनेत्रा पवार यांना आपली बहीण सुप्रिया सुळे यांना आव्हान देणारे ठरणार आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती तालुक्यासह मतदार लोकसभा मतदारसंघात देखील मोठी विकास कामे केली आहेत. त्यामुळे मी दौंडला आले आहे, बाकी तुम्ही समजून घ्या, असं सुनेत्रा पवार म्हणाल्या आहेत. तर ही लोकशाही आहे, यामध्ये प्रत्येकाला उभे राहण्याचा अधिकार आहे. माझी भाजपशी वैचारिक लढाई आहे, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या आहेत.